नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहूयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील वारजे परिसरामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. माझ्याशी लग्न कर नाहीतर मारून टाकेन अशी धमकी देत शेजाऱ्याने दहा वर्षीय मुलीचे अपहरण करून बलात्कार केला. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण आहे. मिळालेल्या माहितीनुसार वारजे परिसरातील उत्तमनगर येथील एका लॉजवर दहा वर्षीय मुलीवर बलात्कार करण्यात आला. एकवीस मार्चला दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. पीडित मुलगी दुकानामध्ये जात असताना आरोपी राहुल गौतम आणि त्याचा साथीदार अविनाश डोमपल्ले यांनी तिला जबरदस्ती दुचाकीवर बसवून अपहरण केले. त्यानंतर ते तिला उत्तमनगर येथील पिकॉक लॉजवर घेऊन गेले. तेथे राहुल गौतम याने तिला माझ्याशी लग्न कर नाही तर तुला मारून टाकेल अशी धमकी दिली आणि तिच्यावर बलात्कार केला. या प्रकरणी पीडित मुलीने पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. आरोपी राहुल गौतम, अविनाश अशोक डोमपल्ले, पिकॉक लॉजचा मालक भगवान दत्ता मोरे आणि लॉज मॅनेजर टिकाराम चपाघई यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.